नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता आपण अ, पंढरपूर येथील शेगाव दिमोला येथील प्रभुपाद घाट म्हणजे इस्कॉनला आहोत. आता आम्ही इथं म्हसोबाचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि आत्ता आम्ही बघितले आता आता तर ते सगळं ड्रेनेज आहे वरचं, पूर्ण ड्रेनेज, घाण पाणी, सांडपाणी. इस्कॉननं पूर्ण हे सगळं पाणी तुम्ही बघू शकता की सगळं पाणी असं ह्या चंद्रभागेच्या पात्रात सोडलंय. लाखो साधू संतांचं अं, स्ना अं, त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. या स्नानाला महत्त्व आहे आणि ही चंद्रभागा तीर्थ म्हणून लोक घेतात. आणि ही अं, जी इस्कॉन संस्था आहे ही चा चाळीस वर्षापासून या पंढरपूरमध्ये आहे. ही सगळ्याला अं, देवाचं धर्माचं अं, ह्याच्या माध्यमातून, हरे कृष्णाच्या माध्यमातून सगळ्याला सांगत असतात, पण स्वतः किती चुका करतात ती बघा. ही सगळं घाण मैला मिश्रित पाणी या चंद्रभागेत चाललंय. आपल्या लाखो करोडो जे भाविक येतात त्या भाविकाची इथं स्नान होत असते, तीर्थ म्हणून भाविक पेतो. त्यांचा हा इस्कॉन ग्रुप जे आहे, इस्कॉन देवस्थान आहे, ही सगळ्या आपल्या वारकरी संप्रदायाचा अपमान करतात. आम्ही त्यांना वारंवार सांगितलं की पाणी तुम्ही बंद करा, पाणी येतंय. ते म्हणले येत नाही, अं, तुम्ही काय सांगताय. मग आता ही सगळं प्रूफ आहे. आणि इथला जी इथले जिल्हाधिकारी असतील, प्रांताधिकारी असतील, तहसीलदार साहेब असतील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील, बी डी ओ असतील, ह्यांना मी ह्या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही ताबडतोब हे ह्या इस्कॉनचं चंद्रभागेत जाणारं सांडपाणी, घाण पाणी बंद करा. नाहीतर आम्हाला काय करावं लागेल, आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आम्ही त्यांना एकदा सांगणार आहे, त्यांनी नाही ऐकलं तर आम्ही ह्याच पाण्यानं इथल्या जी काय भक्त मंडळी आहेत त्या भक्त मंडळीला सर्वांग चोळून चोळून आम्ही त्यांना आंघोळ घालू, तिथंच त्यांना आंघोळ घालू आणि त्यांना दाखवू की तुमच्या ह्या सांड पाण्यामुळं इथं किती दुर्गंधी आली आहे, किती घाणी साम्राज्य आहे. आज चंद्रभागेला मानणारा वर्ग मोठा आहे, पण जाणून बुजून इस्कॉन आपल्या वारकरी धर्माची, वारकरी संस्कृतीची एक अपमान करत आहे, त्याच्याशी त्यांच्या भावनेशी खेळत आहे. त्यामुळं मी ह्या इस्कॉन संस्थेचा मी जाहीर निषेध करतो. माननीय जिल्हाधिकारी, पालकमंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि प्रांताधिकारी, तहसीलदार आणि मुख्याधिकारी यांनी लवकरात लवकर ह्या आम्ही ही पोस्ट करणार आहे. ह्या पोस्टच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला आवाहन करतो, तुम्ही लवकरात लवकर ह्या ह्या पोस्टची दखल नाही घेतली तर आम्हाला ह्या इस्कॉन संस्थेच्या विरोधामध्ये इथं शासन नाही म्हणून आम्हाला इथं आम्ही जे एक शासन म्हणून आम्हाला इथं आमच्या पद्धतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.